Jungle.
कृषी मंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. कृषी मंत्री राजीनामा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
छोटीशी रक्कम असते, पण त्यासाठी तुम्हाला कर्जमाफीसाठी तुम्हाला एक समिती लागते का तर तुम्हाला.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, दिव्यांगांना प्रति 6,000 रुपये मानधन भेटावं आणि शेतीमालाला हमीभाव भेटावा, या मागणीला घेऊन माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलनाची धगधग आज पेटताना दिसत आहे. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी जे आधी निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं देवेंद्र फडणवीस, आमच्या सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू, परंतु अद्यापही त्या आश्वासनावर कुठलीही कारवाई करताना हे सरकार दिसत नाही. त्या सरकारला आठवण देण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर या आंदोलनाचं एक घोषणा केली होती की 24 तारखेला महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करावं. त्या पार्श्वभूमीला घेऊन उमरखेड शहरात सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, शेतकरी, मेंढपाळ बांधव, दिव्यांगाच्या वतीने आज चक्काजाम आंदोलन करत.